आश्वासनं देत आहेत, परंतु कुठल्याही आश्वासनाची पूर्तता करण्याची ताकद आज त्यांच्यामध्ये राहिलेली नाही. खऱ्या अर्थानं या सरकारचा संयुक्त महासंघ आणि सर्व उपस्थित सर्व कामगार नेत्यांच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो. खरं तर गेली 72 दिवस हा आज साखळी उपोषणाच्या माध्यमातून लढा सुरू आहे आणि या लढ्याला उपस्थित असलेले सर्व कामगार मंत्र्यांपासून उद्योगमंत्री या ठिकाणी भेटून गेले, वेगवेगळी आश्वासनं या ठिकाणी दिली, परंतु आतापर्यंत या लढ्याचा कुठलाही निर्णय झालेला नाही. मित्र, या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता. या महाराष्ट्राची इतिहास सांगतो की कुठलाही लढा आहे, त्या लढ्याला आंदोलनाशिवाय यश मिळत नाही. आणि मला वाटतं आपण आज जो लढा देत आहात त्या लढ्याला निश्चितच अगदी फार कमी वेळेमध्ये यश मिळेल असं या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. खऱ्या अर्थानं आपल्या मागे जे जन आंदोलन करणारे, आपल्याबरोबर नेहमी उपस्थित असणारे मारुती भापकर साहेब असतील, मानोजी कांबळे साहेब असतील, त्यांनी खऱ्या अर्थानं आतापर्यंत पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये जो लढा असेल त्या लढ्यामध्ये हिरिरीने भाग घेऊन सर्वसामान्य लोकांसाठी जो पाठिंबा दिलाय तो खऱ्या अर्थानं वाखाणण्याजोगा आहे. मी पुन्हा एकदा या सरकारचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.